विकिपीडियावर पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त मजकूर टाकल्याप्रकरणी जर असं कोणी मुद्दाम करत असेल तर महाराष्ट्रात हे सहन केलं जाणार नाही. मुख्यमंत्री सायबर सेलला पुन्हा आदेश देतील. जर कोणी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल महाहानिकारक बोलले जात असेल तर किंवा पसरवत असेल तर राज्य सरकार त्यांच्यावर कठोर कारवाई करेल, असा इशारा मंत्री शंभूराज देसाई यांनी दिला आहे.
कडक भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. काल देखील याच्या बाबतीत आमची सगळ्यांची चर्चा झाली आणि विकिपीडियाचा आधार घेऊन तो कोणतरी आहे खान म्हणून, तर त्याला आपण ते तातडीनं सायबर सेलला आदेश सीएम साहेबांनी, दोन्ही डीसीएम साहेबांनी दिले की ताबडतोब ते हटवा आणि ते हटवलं देखील त्यांनी.
कमाल खान. कमाल खान.
पण आता परत तुम्ही सांगताय तसं ते दुसऱ्या कुठल्या तरी पुस्तकाचा संदर्भ देऊ, जर असं कुणी मुद्दाम करत असेल महाराष्ट्रात हे सहन केलं जाणार नाही. आणि नक्की परत एकदा सायबर सेलला तर माननीय मुख्यमंत्री आदेश देतीलच, पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचं मानहानीकारक जर कोणी असं काही पसरवत असेल तर राज्य सरकार त्याच्यावर कठोर कारवाई करेल.
राहुल सोलापूरकर यांना मिळालेल्या क्लीन चिटबाबत मला माहिती नसल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं आहे. जर क्लीन चिट दिली गेली असेल तर पोलीस आयुक्तांशी मुख्यमंत्री devendra fadanavis बोलतील आणि त्यावर मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील, असे देखील शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलं आहे.
मला या प्रकरणातली माहिती नाही. पोलीस आयुक्तांनी जर अशा पद्धतीचा काही निर्णय घेतला असेल किंवा अहवाल पाठवला असेल तर माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब पोलीस आयुक्तांच्या बरोबर बोलतील आणि पोलीस आयुक्तांचा अहवाल जो काय आला असेल त्या बाबतीत माननीय गृहमंत्री महोदय योग्य तो निर्णय घेतील.
साहेब, पण क्लीन चिट मिळणं म्हणजे
मला माहित नाही ना काय अहवालामध्ये आहे. तुम्ही म्हणताय क्लीन चिट, अहवाल जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत त्याच्यावर मंत्र्यांनी भाष्य करणं योग्य नाही.
ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडमध्ये असल्यामुळे नाराज पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्याबाबत मंत्री शंभूराज देसाई यांनी टीका केली आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट मुंबईला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. त्यांचे आमदार खासदार निघाले तर त्यांचे पॅचअप कुठे, तर मुंबईला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलवून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले त्यांचा काही उपयोग होणार नाही.
राज्यभरात नाहीत घेत, सगळ्यांना मुंबईला बोलवतात. ते ते तुम्ही बरं का जरा ऐका साहेब, ते नाराज माणसं असतील तर त्याच्या दारात जावं.
ते काही नाराज गट आहे ते.
एखादा ग्रामपंचायत सदस्य रुसला आमचा, आम्ही त्याच्या घरात जाऊन बसतो दिवस दिवस, बाबा काय झालं तुला? तिथं तर आमदार चालले, माझे आमदार चालले, खासदार चालले, माझे खासदार चालले, आणि ह्यांचं चिंतन कुठं? ह्यांचं काय म्हणला तुम्ही ते पॅचअप वर्क काय म्हणतात त्याला, पॅचअप का काय म्हणला तुम्ही ते करायचं, ते कुठं ते सगळ्यांना मुंबईत बोलवून. अहो जो नाराज असतो त्याच्या दारात जाऊन त्याची समजूत घालायची असती, त्याची समज दूर करायची, गैरसमज काय झाले ते दूर करायचे असतात. त्याला आपल्या दरबारात बोलवून हे होत नाही. त्यामुळं त्याने असे किती हातपाय झटकले जाग्यावर बसून तर त्याचा काही उपयोग होणार नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.